करा, नोट कॅमनं फोटो काढा. तुमच्या बापाने गेले 10-10 फूट पाण्यामध्ये लोक. आज बी पाणी सगळे सडले, जाता येत नाही जमिनी. लोकांचे गुरं ढोरं सगळे वाहून गेले, छतापर्यंत पाणी आले. म्हणजे आणखी किती अंत बघणार आहे तुम्ही? त्यांच्याकडे सगळं आहे. आता हे म्हणले फडणवीस साहेबांनी हे कराय, फडणवीस साहेबांना आता बेड करायला टाकलाय 29 लाखाचा. आता तुमचं आमचं काय घेऊन बसलं, वेळ नाही त्यांना आपल्याकडे बघायला. 5 वर्षे आता तुम्हाला कोणी बघणार नाही. निवडणुका जोपर्यंत येत नाही तोपर्यंत 5 वर्षे लुटायचं आणि 1 वर्ष असं भिकाऱ्यासारखं वाटून द्यायचं, त्याच्यात आपण खुश होतो. हे त्यांनी आपली मानसिकता ओळखली. त्याच्यामुळं आता शेतकरी पुत्रानं जागं झालं पाहिजे आणि आपल्या हक्काचं, आपल्या घराला आग लागली, आपल्या घरात पाणी गेलंय, आपला संसार रस्त्यावर आलाय आणि आपण आपल्या हातातून जमीन सुटत चालली. पुढच्या 50 वर्षामध्ये, मागच्या 50 वर्षापासून आताचा हिशोब केला तर 100 एकरवरला 10 एकरवर आला. आता आपण अल्पभूधारकच्या खाली आलो. तर जमीन ही सगळी मौल्यवान गोष्ट आहे आणि ती सगळ्यात जास्त गरिबांच्या हातात आहे. आणि तीच जमीन आता हे सगळ्यांनी ताब्यात घेऊन सगळ्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचं काम करायले. त्यामुळे आता सावध झालं पाहिजे. शेतकऱ्यांना अशा प्रकारची वागणूक देऊन तुम्ही स्वतःहून शेती करणं सोडून द्यावं अशा परिस्थितीमध्ये त्यांचं आणायचं काम आहे. पण आपणही मातीत जन्माला आलेले आणि मातीतूनच वाढलेले, त्याच्यामुळे आपण जमीन सोडायची नाही आणि आपला हक्क मागायचाही सोडायचा नाही. त्यामुळं इथं सगळे जनाक्रोश मोर्चाला उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. एवढं बोलतो आणि थांबतो.